New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं कोल्हापूर नाक्यावरील महापालिकेच्या दोन फायबर शौचालयांना आज दुपारी आग लागली. अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणली. मात्र शौचालयाचा केवळ लोखंडी सांगाडाच शिल्लक राहिला. दरम्यान कचरा वेचक महिलांनी कचऱ्याला लावलेल्या आगीमुळं शौचालयाला आग लागल्याची चर्चा परिसरात सुरू होती. त्यामुळं कचरा वेचक महिलांकडून अशा प्रकारे उघड्यावर आग लावण्याचे प्रकार रोखण्यासाठी महापालिकेनं प्रयत्न करण्याची मागणी होत आहे. इचलकरंजीतील कोल्हापूर नाका परिसरात खुल्या भूखंडावर महापालिकेनं नागरिकांच्या सोयीसाठी दोन फायबर शौचालयं ठेवली आहेत. काही कचरा वेचक महिला दररोज शहरातून कचरा गोळा करून त्यातून मिळणारं भंगार विकण्यासाठी तो कचरा या शौचालयाजवळील रिकाम्या जागेवर पेटवतात. नेहमीप्रमाणे आज कचऱ्याच्या ढिगाला आग लावून त्या महिला निघून गेल्या. मात्र उन्हाचा तडाखा आणि जवळच लागलेल्या आगीमुळं दोन्ही शौचालयांना आग लागली. शौचालय फायबरचे असल्यानं दूरपर्यंत धुराचे लोट दिसत होते. याची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या तीन बंबांनी धाव घेतली. त्यातील एक बंब रस्त्यातच बंद पडल्यानं दोन बंबांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मात्र या घटनेत शौचालय जळून खाक झाल्यानं केवळ लोखंडी सांगाडा शिल्लक राहिला. या आगीच्या प्रकारामुळे महापालिकेचं नुकसान तर झालंच, पण भागातील नागरिकांचीही गैरसोय होणार आहे. त्यामुळं कचरा वेचक महिलांकडून अशा प्रकारे उघड्यावर आग लावण्याचे प्रकार रोखण्यासाठी महापालिकेनं प्रयत्न करण्याची मागणी होत आहे.